भाडेकरूला 7 फूट खोल खड्ड्यात जिवंत गाडलं. 3 महिन्यांनी उघड झालं रहस्य. कारण ऐकून पोलीसही हादरले. पत्नीचा विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून एका व्यक्तीनं आपल्या भाडेकरूची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. पीडित जगदीप हा रोहतकचा रहिवासी आहे. तो बाबा मस्तनाथ विद्यापीठात काम करत होता आणि गेल्या 3 वर्षापासून जनता कॉलनीतील कमला नावाच्या व्यक्तीच्या भाड्याच्या घरात राहत होता. शेतकरी असणाऱ्या राजकरणचं कमला यांची मुलगी दीपा हिच्याशी लग्न झालं होतं. पत्नीची जगदीपशी असणारी मैत्री पाहून त्याला त्यांच्यात प्रेम प्रकरण सुरू असल्याचा संशय आला होता. त्यानं गेल्या वर्षी 24 डिसेंबर रोजी चरखी दादरी जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी पेंटावस येथे 2 पुरुषांच्या मदतीने एका तलावाजवळ खड्डा खोदला. ते रोहतक येथील जगदीपच्या घरी पोहोचले. त्याला मारहाण केली आणि एका वाहनातून पेंटावस इथं आणलं, जिथं त्यांनी त्याला जिवंत गाडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिजिओथेरपिस्ट असणाऱ्या पीडितेचा मृतदेह हत्येच्या 3 महिन्यानंतर सोमवारी खड्ड्यातून बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे.
या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपीला अटक
अटक केलेल्या आरोपींची ओळख पटवास येथील रहिवासी हरदीप आणि शेतकरी धरमपाल.